ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासनं पूर्ण रस्ता नाही, रस्त्यावर खड्डे आहेत. माझे स्वतः मिस्टर हँडिकॅप आहेत, त्यांना गाडीसुद्धा चालवायला येत नाही. पूर्ण रस्ता असं इनबॅलेन्सिंग आहे, जेणेकरून त्यांना स्वतःला तरी गाडी चालवता यायला पाहिजे. कारण आता माझ्या
ब्याण्णवपासून राहतोय तरी अजून आमच्याकडे सुविधा नाही. त्यावेळेला अडीच इंची पाईपलाईन टाकलेली आहे, तीच आहे. त्यावेळेला घरं कमी होती, आता घरं जास्त झालेली आहे.
तर हे आहे ना, ड्रेनेजचं पाणी सगळं बुद्धविहारामध्ये असं तळ साचल्याने साचलंय, घरांनी सगळं पाणी घुसलंय, सगळं असं मच्छर, असं डेंग्यू मच्छर, असं इतकं आजारी पडलेत लोक की विचारू नका.
ते आता गुडघ्या काल दोन दिवस पाऊस कमी असल्यामुळं थोडंसं एक एक फूट कमी झालेलं आहे आणि दर आठवड्यामध्ये एक तरी कमीत कमी साप आमच्या कॉलनीत निघतोच. घोणससारखे विषारी साप आमच्या कॉलनीमध्ये पूर्वी निघालेले आहेत.
कॉलनीमध्ये राहतो, ज्ञानेश्वर नगर बँक कॉलनीमध्ये. आमच्या तिथे पंचवीस वर्ष, पंचवीस ते तीस वर्ष माझ्या लग्नाच्या आधीपासनं पूर्ण रस्ता नाही, रस्त्यावर खड्डे आहेत. माझे स्वतः मिस्टर हँडिकॅप आहेत, त्यांना गाडीसुद्धा चालवायला येत नाही. पूर्ण रस्ता असं इनबॅलेन्सिंग आहे, जेणेकरून त्यांना स्वतःला तरी गाडी चालवता यायला पाहिजे. कारण आता माझ्या आमच्या कधी हे आमचे सर वगैरे आहेत, त्यांनी त्यांच्या आधीपासून राहिले, तेव्हापासून रस्ता नाही, पाण्याची सोय नाही. पाणी तर आम्हाला दोन दोन चार चार इंची पाईप आहे, पाणी येत नाही वेळेवर. पुन्हा पाण्याचा प्रॉब्लेम पण आहे, रस्ते नाही आहेत. कारण आमचा आमचा स्वतःचा प्रॉब्लेम काय, माझ्या मिस्टर वयस्कर खूप आहेत, माझे मिस्टर हँडिकॅप तर आहेत, पण वयस्कर आहेत. वयस्कर लोक दोन तीनदा गाडी घेऊन पडले. परवा मॅडम बघायला आले होते, तेव्हा आमच्या कॉलनीतलाच मुलगा स्वतः चिखलातनं गाडी घसरून पडलेला आहे. सर, खूप चिखल आहे, रस्त्याची सोय तर अजिबातच नाही आहे, लाईट सुद्धा नसते, पाण्याचा प्रॉब्लेम तर आहेच आहे, पाणी नाही अजिबात. पीव्हीसी पाईप आहेत आम्हाला, चार चार इंची पीव्हीसी पाईप आहे, प्रेशर नाहीत. आणि सर सांगतात की मोटर लावू नका, पाणीच येत नाही तर काय करणार सांगा तुम्ही.
बँक कॉलनीत आज जवळपास ब्याण्णवपासून सांगितलं, बँक कॉलनीत जवळपास ब्याण्णवपासून राहतोय तरी अजून आमच्याकडे सुविधा नाही. त्यावेळेला अडीच इंची पाईपलाईन टाकलेली आहे, तीच आहे. त्यावेळेला घरं कमी होती, आता घरं जास्त झालेली आहेत. आणि रोडची तर अवस्था इतकी दुरावस्था आहे की विचारायचं नाही. आत्ता ते आमच्या वहिनी म्हणल्यासारखं बरेच आमच्याकडे वयोवृद्ध लोक आहेत, एक जण हँडिकॅप आहे. गाड्या पाऊस जर पडला तर आम्हाला गाड्या नेणं म्हणजे मुश्किलचं काम आहे. आणि टॅक्स म्हणलात तर आमच्या एरियातला टॅक्स हा पूर्णपणे शंभर टक्के भरला जातो. एक जणही टॅक्समध्ये दरवर्षीच्या वर्षाला टॅक्स जो आहे तो क्लिअर आहे सगळ्यांचा. त्यामुळं आम आणि सगळ्यात जुनी सोसायटी आमची आहे, तरी आमच्याकडे आता सुविधा नाही. जवळजवळ नव्वदला सोसायटीची स्थापना झालेली आहे आमची.
आणि तिथं पाण्याची हे, पाण्याची अजिबात असं ग- हे आहे ना, ड्रेनेजचं पाणी सगळं बुद्धविहारामध्ये असं तळ साचल्याने साचलंय, घरांनी सगळं पाणी घुसलंय, सगळं असं मच्छर असं डेंग्यू मच्छर असं इतकं आजारी पडलेत लोक की विचारू नका असं झालंय. आणि आता धम्मचक्र परिवर्तनाचा आता दसरा जवळ आलाय, त्या बुद्धविहारामध्ये असं कार्यक्रम करायचं म्हणलं तर मुसीबत झालंय. आणि तिथं लाईटीची सोय लाईटीची सोय पाहिजे, बुद्धविहारामध्ये लाईटीची सोय पाहिजे आणि फरशीचा गट्टूचा हे पाहिजे आणि आणि कार्यक्रम करायला वगैरे सगळं हे पाहिजे, सोय पाहिजे.
ओके. दोन.
अ, माझं नाव सुजित कोरे, ओम गर चौकाजवळचे हेरिटेज पाम सोसायटी आहे, त्या सोसायटी चेअरमन आहे सध्या मी. तर मागील एक वर्षापासून आम्ही आमची जी कॉलनी आहे हेरिटेज पाम सोसायटी ती तर ते महापालिकेला हस्तांतर करण्याबाबत आम्ही खूप प्रयत्न करतो आहे. महापालिकेने जे काय डॉक्युमेंट्स आम्हाला मागितले ते गेल्या वर्षी नवव्या महिन्यात आम्ही त्यांना सादर केलेले आहेत, तरी अद्यापर्यंत आमची सोसायटी हँडओव्हर करून घेतलेली नाही. हँडओव्हर करून न घेतल्यामुळे आमच्या कॉलनीमध्ये लाईट देखील नाही आहे, पाणी देखील नाही आहे आणि ड्रेनेजचं जे पाणी आहे ते पूर्णपणे वॉशआउट म्हणजे ड्रेनेजमधून जात नाही, त्यामुळं रस्त्यावर मध्ये गुडघ्यावर पाणी थांबलेलं आहे परवा. तर ते आत्ता गुडघ्यावर काल दोन दिवस पाऊस कमी असल्यामुळं थोडंसं एक एक फूट कमी झालेलं आहे. आणि दर आठवड्यामध्ये एक तरी कमीत कमी साप आमच्या कॉलनीत निघतोच. घोणसारखे विषारी साप आमच्या कॉलनीमध्ये पूर्वी निघालेले आहेत. त्याच्या पेपरला देखील लोकमतला देखील आपण बातमी दिलेली आहे फोटोसहित. मोठे मोठे घोणस आहेत आणि मणार एक एक वेळेस मणार निघाला होता. तर असे विषारी साप आणि जवळजवळ पंच्याहत्तर कुटुंबे आमच्या इथं कॉलनीमध्ये वस्ती करतायत आणि सर्वांचं शंभर टक्के सर्व लोकांनी मालमत्ता कर प्रत्येक वर्षी प्रामाणिकपणे भरतात, तरी देखील आम्हाला ल फक्त लाईटची देखील सुविधा अद्याप मिळालेली नाही आहे. तरी मी महापालिकेला विनंती करतो की आमची कॉलनी लवकरात लवकर हँडओव्हर करून लाईटची आणि पाण्याची सुविधा आम्हाला द्यावी.
मावशी. हां, बोला.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, प्रभाग चोवीसचे नगरसेवक, माजी नगरसेविका. आत्ताच आपल्या इथल्या जनते सर्व उद्धवनगर, द्वारकानगर, पाटलीपुत्रनगर व मा- इतर माझ्या भागातील सर्व इतक्या म्हणजे परिस्थिती बेकार आहे. जवळजवळ मी आज आठवडाभर झालेला आहे तिथं रात्रीच्या दहा दहा दीड दीड वाजेपर्यंत आम्ही यंत्रणा सुद्धा आपत्कालीनच्या यंत्रणा बोलून तिथं काम चालूच आहे आम्ही. आणि आजपर्यंत इथले अधिकारी जे लोक आहेत शासनाचे ते डौलाटोली करते ते आणि फोन करते की आम्ही पाठवलं मॅडम, पाठवलं असं म्हणून सांगते. नागरिकांच्या आम्हाला बसू देण्यात एवढे फोन आले, कारण का आम्ही स्वतः जाऊन पाहणी केलं तिथं, तर त्यांना राहणं मुश्किल झालं आहे, त्यांना त्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो की तातडीने यांची कामं व्हाव्यात. ड्रेनेज लाईन तर व्यवस्थित केलेली नाही आहे, ते कुठल्या निधीमधून केलेलं आहे, पण ते जे जे ठेकेदार आहे यांना सुद्धा त्यांनी ताकीद द्यायला पाहिजे आणि ते व्यवस्थित पाण्याचा निचरा वगैरे करून द्यायला पाहिजे. एवढीच मी माझ्या न नगराच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने मी आयुक्तांना पत्र देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणीमध्येच बसलं बघा सर.
पाणीमध्येच आहे.
कुठला एरिया, कुठला नगर?
द्वारका नगर.
द्वारकानगर, उद्धवनगरच्या शेजारी द्वारकानगर आहे. माझं नाव वर्षा भीमाशंकर मरळेकर.
तुम्हाला सध्या दाखवतो म्हणलं तर दाखवतो सर.
गेल्या पंच
घरातच पाणी.
गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही तिथे स्थायिक आहेत. एक तर पहिली महत्वाची मुद्द्याची गोष्ट म्हणलं तर आमचं द्वारकानगर हे नाव महापालिकेमध्ये नाही आहे म्हणतात. तिथला कुणाचाही टॅक्स आतापर्यंत थकलेला नाही आहे, नोंदच नाही आहे महानगरपालिकेला. आता प्रत्येकाच्या घरामध्ये एक वीस घरं पाण्यामध्ये असे डुबलेले आहे, गुडघ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरात पाणी होतं. महापालिका येत नाही, प्रशासन येत नाही, कुठलंच काही शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. दरवर्षी पाऊस पडतोय, दरवर्षी हीच परिस्थिती आहे. पण ह्याच्यावर काही ना काहीतरी उपाय शेवट लास्ट म्हणजे हे पाणी परत नाही थांबायला पाहिजे. रस्ते नाही आहे, ड्रेनेज नाही आहे, ड्रेनेज सगळे ब्लॉकेज झाले आहेत, पाणी सोय नाही, खांबावरती लाईटी नाही आहे, घरात साप विंचू एवढ्या सहित आता आम्ही सत्य परिस्थितीत उतरलेलो आहे. हा सध्या आता डेंग्यू झालेला आहे किती तर लोकांना. आता सध्या जरी गेलं तरी गुडघ्या एवढं पाणी आमच्या घराच्या मागं आहे, फरशीतून पाणी यायला लागलंय. हा मग राहायचं कसं माणसाने, ह्याचा विचार प्रशासनाने महानगरपालिकेने करायला पाहिजे का नको? हा नोंद तर नाहीच आहे. प्रत्येक जनता ह्या पाण्याला त्रस्त आहे. आता रस्ते पडले तर त्याच्यावरनं वैयक्तिक भांडणं चालू आहे. कसं करायचं माणसाने सांगा.
पावसाचं पाणी सर सर्व गटरचं पाणी, गटरमधलं पाणी आपोआपच वर यायला आहे. येऊन आमच्या घरासमोर सर्व संडास पाणी सर्व आलंय आणि लाईट नाही, नळ नाही, रोड नाही. आम्ही आमच्या घरासमोर आता कट्ट्या कट्ट्यावर साप फिरते, तर जरा सुद्धा सोय नाही आमच्या जाय सध्याला जायला यायलाच काही जागा नाही.
बाहेर जायला आम्ही बाहेर जायला काय वाटच नाही, भरभर पाणी.
येता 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 जात बाहेर जायला रस्ताच नाही आहे. इकडं पण पाणी, इकडं पण पाणी, काहीच जागा नाही आम्हाला जायला. तिथं हिंडायला काहीच नाही इकडं तिकडं जायला. आणि ते रोड नळ हे आले तर काय म्हणतो, परवा हे बसवले तर काम बसवले, तुझ्यावर हे जर लाईट लावतो म्हणले, फोकस नाहीच लावले. लावतो म्हणते, तिकडे बघताय ते तिकडं जाते, कोण पण येत नाही तिथं बघायला. आता तुम्ही आला तर अक्षरशः आम्ही तिथं राहून येतो सर. पुढं सर्व असं पाणी थांबले, सर्व संडास दिसते सर घरासमोर. काल बघितलं बघा, चव्हाण साहेब बघितलेत बघा, ते परत दुसरे साहेब पण आले होते, त्यांनी पण बघितले बघा. तिथं कसं राहावं कसं करावं हे काहीच कळेना आम्हाला. मागं बी जायला रस्ता नाही, पुढे बी जायला रस्ता नाही आम्हाला. एवढं वनवास, पाणी पण आमच्या येत नाही. आम्ही तिकडे सुभाष ह्याच्यामध्ये सुभाष शहानगरमधून पाणी प्यायला आणतो आम्ही. प्यापुरतं दोन दोन घागरी तिकडचं घेऊन येतो. जायला यायला रस्ता नाही आम्हाला.